नमस्कार, प्रतिध्वनी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मिरजेत ब्राह्मणपुरी प्रभागात राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. संजय काका पाटील यांची औटी कुटुंबियावर जोरदार टीका. पाहूया सविस्तर बातमीपत्र. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील मिरजेतील सुशिक्षित व उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या ब्राह्मणपुरी प्रभाग क्रमांक चार मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदयात्रांना नागरिकांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आज या प्रभागात काढण्यात आलेल्या पदयात्रेदरम्यान माजी खासदार संजय काका पाटील यांनी भाजप आणि औटी कुटुंबावर जोरदार टीका केली आहे. पत्रकारांशी बोलताना संजय काका पाटील म्हणाले, भाजपाने दोन वेळा औटी बंधूंना सभापती पदाची संधी दिली आहे, तरी त्यांनी पक्षाच्या विरोधात काम केले. अशा लोकांना भाजपाकडून वारंवार संधी देणे ही गंभीर चूक आहे. औटी कुटुंबांनी केलेल्या विविध भानगडींचा लवकरच जाहीर सभेतून पर्दाफाश केला जाईल, असा इशाराही यावेळी त्यांनी दिला आहे. प्रभाग क्रमांक चार मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे तरुण व उत्साही उमेदवार शिशिर जाधव, रेखा भगत, सिद्धी पिसे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत अपक्ष उमेदवार शैलेश देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली अमरनगर, महादेव कॉलनी आदी प्रभागातून पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेदरम्यान नागरिकांनी उमेदवारांचे स्वागत करून विकासाच्या मुद्द्यावर संवाद साधला. राष्ट्रवादी काँग्रेसने शिशिर जाधव यांच्या रूपाने युवा चेहरा दिला असून ते घराघरात जाऊन थेट मतदाराशी संवाद साधत आहेत. प्रभागातील विकासासाठी राष्ट्रवादीच्या पॅनलला मतदान करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. सर्वच भागातून सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याने आमचा विजय निश्चित असल्याचा विश्वास उमेदवार शिशिर जाधव यांनी यावेळी व्यक्त केला आहे. ब्युरो रिपोर्ट, प्रतिध्वनी न्यूज, मिरज.
प्रभाग चार मध्ये जे उमेदवार आपले आहेत, जाधव, भगत, शैलेश देशपांडे आणि पिसे, त्यांच्याशी थोडीशी माहिती घेतली. वातावरण अतिशय चांगलं आहे. काही विरोधी बाजूच्या पक्षातून उभा राहिलेले उमेदवार हे पक्षनिष्ठा कशी असते हे एक देशाला उदाहरण देण्याचं काम हे आवटी बंधूंनी केलेलं आहे. भाजपनं त्यांना दोन्ही मुलांना स्टँडिंग कमिटीचं चेअरमनपद दिलं, त्याच्यामुळं मोठा लाभ त्यांनी उठवला. माझ्या लोकसभेला विरुद्ध प्रचार करून जो काही प्रयत्न त्यांनी केला होता तो सगळ्या लोकांनी पाहिलेला आहे. त्यांच्या मुलांच्या आणि त्यांच्या भानगडी यांचा पंचनामा करण्यासाठी लवकरच दोन दिवसात एक दोन तीन ठिकाणी आमच्या प्रचाराच्या सभा होणार आहेत. आणि मग ह्या अवकाती वागणं, भ्रष्टाचार ह्या सगळ्या पद्धतीनं लोकांच्या पुढे आम्ही निश्चितपणानं मांडू आणि लोकांना समजावून सांगू की नुसतं चिन्ह आपलं आहे म्हणून चालणार नाही. पक्ष मोठा आहे पण दिलेले उमेदवार हे नालायकापेक्षा जास्त घाणेरडी वागणारी माणसं असल्यामुळं थोडंसं लोकांच्या पुढं त्यांचं हे जे वागणं आहे ते मांडण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि त्यामध्ये लोक निश्चितपणानं एवढ्या चुकीचं वागणाऱ्या, भ्रष्टाचार करणाऱ्या काही असभ्य वर्तन करणाऱ्या गोष्टी लोकांच्या पुढं आणून त्यांना उघडं केलं जाईल, एवढाच या निमित्ताने मी सभेच्या आधी तुमच्याशी बाईटच्या माध्यमातून संवाद साधतोय.